आपण बघू शकता, हा अहिल्यानगर ते मनमाड जाणारा रस्ता आहे. राहता न्यायालयापासून जवळच कॅनॉलच्या परिसरामध्ये या डिवायडरची काय परिस्थिती झालेली आहे. या डिवायडरवरती वारंवार माती उचलून टाकलेली आहे. पाऊस पडल्यानंतर ही माती अशीच रस्त्याच्या दुतर्फा जाते. पावसात चिखल होतो. या चिखलावरून कडेने जाणारी व्हेकल्स स्लिप होतात, पर्यायाने अपघात होतात. अपघात हे two wheeler, four wheeler four wheeler सर्वच प्रकारच्या गाड्यांचे होतात. शिवाय आपण हेही बघू शकता, ह्या रस्त्यावरून अनेक मंत्री, संत्री, मुख्यमंत्री, आमदार, खासदार तसेच अनेक अधिकारी जात असतात. या परिसरामध्ये या रोडवरती असा हा काटेरी वृक्ष वाढलेला आहे. हा फक्त एकच ठिकाणी नसून अनेक ठिकाणी असे वृक्ष वाढलेले आहे. प्रश्न पडतो, खरोखरच हा माननीय मुख माननीय पंतप्रधानांच्या स्वप्नातील भारत निर्माण होतो की काय? छोट्या छोट्या गोष्टींचा मेंटेनन्स होणं हे अतिशय गरजेचं आहे. मोठ्या गोष्टी मोठं नुकसान झाल्यानंतर करायच्यात का, हा प्रश्न प्रत्येक नागरिकाला भेडसावतो, तसा हा मलासुद्धा भेडसावतो. हा प्रश्न देशहिताच्या दृष्टिकोनातून, समाजहिताच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. या देशातील अधिकारी कर्मचारी लकीर का फकीर झालेले आहेत. जेवढी लक्ष्मण रेषा, त्या लक्ष्मण रेषेच्या पलीकडे जायचं नाही. यावरती शासन पातळीवरती निश्चितच विचार होणं गरजेचं आहे. प्रत्येक रस्त्याला, प्रत्येक रस्त्याच्या दुतर्फा आपण कुठेही गेलं तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर, प्रचंड प्रमाणात प्लास्टिक कचरा किंवा वाळलेली पानं, सुकलेला कचरा हा पडलेला असतो. कुणीतरी आग लावतं, एकतर कुणी वृक्ष लावत नाही आणि ह्या आग झालेल्या आगीमुळे हे वृक्ष जळून खाक होतात. हे वारंवार घडतंय. पावसाळ्यापूर्वी, उन्हाळ्यात काही प्रकारचा मेंटेनन्स करायचा असतो, तो मेंटेनन्स करणं अतिशय गरजेचं आहे. यावरती शासन मोठ्या प्रमाणावर खर्च करत असतं, निधी देत असतं, पण हा निधी नेमका जातो कुठं हा सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. तुम्ही काय भ्रष्टाचार करतात, किती करतात, त्याचं आम्हाला लेणं देणं नाही असं म्हणण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. परंतु किमान काही गोष्टी तरी चांगल्या करा, ज्यामुळे कुणाच्या जीवितास धोका होणार नाही, अपघात होणार नाही, राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होणार नाही, विद्रुपीकरण होणार नाही. या दृष्टिकोनातून आपण निश्चितच काम करावं.
आपण या गोष्टीकडे थोड्या दिवसात लक्ष देऊन पावसाळा सुरू होण्यापूर्वी ही रस्त्यावरील सर्व माती, रस्त्याच्या दुतर्फा असलेला कचरा साफ करावा ही मी आपणास विनंती करतो. अन्यथा थोड्याच दिवसात मी माननीय पंतप्रधान मोदीसाहेब यांना याबाबत सविस्तर वृत्तांत पाठवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.